गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते अग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी टाकत होती सडा, तिथेच बाई ग राहला माझा फळा. कृष्णाच्या मंदिरी टाकत होती सडा, तिथेच बाई ग राहला माझा फळा. कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घालत होती वेणी, तिथेच ग बाई राहली माझी फणी. कृष्णाच्या मंदिरी घालत होती वेणी, तिथेच बाई ग राहली माझी फणी. कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरे घुसळत होती दही, तिथेच बाई ग राहली माझी रई. कृष्णाच्या मंदिरी घुसळत होती दही, तिथेच बाई ग राहली माझी रई. कशाला लुडबुडते आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती जीव माझा घाबरते.